शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही मक्का उत्पादक शेतकरी असाल ना तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. जर मक्का पिकामध्ये आपल्या पहिल्या फवारणी करायची असेल ना आणि पहिली फवारणी आपण कोणती केली गेली पाहिजे, पहिल्या फवारणीचे आपल्याला काय फायदे होईल आणि जर आपल्याला मक्का पिकाचं खरंच उत्पादन वाढवायचं असेल ना तर फवारणी व्यवस्थापनामध्ये आपण कोणते कॉम्बिनेशन घेतले गेले पाहिजे ना, हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मक्का पिकाच्या पहिल्या फवारणीबद्दलच माहिती देणार आहे. मक्का पिकामध्ये जर आपण ही फवारणी व्यवस्थापन केली ना तर मक्का पिकाची चांगल्या पद्धतीनं ग्रोथ होईल, मक्का पीक आपल्याला हिरवगार पाहायला मिळेल, मक्का पिकामध्ये चांगल्या पद्धतीचा फुटवा सुद्धा आपल्याला झालेला पाहायला मिळेल. म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि मोठी जी समस्या असते ना मक्का पिकामध्ये ते म्हणजे अळीचे नियंत्रण करणं. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जेव्हा मक्का पीक आपलं जेव्हा 25 ते दिवसाचं होत असते ना, 25-30 दिवसाचा पहिले आपल्याला एक फवारणीचं व्यवस्थापन तिकडे करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्या फवारणीच्या व्यवस्थापनासाठीच मी तुम्हाला कॉम्बिनेशन सुचवतो, ते कॉम्बिनेशन तुम्ही नक्कीच वापरून बघा, तुम्हाला खूप चांगला तिकडून फायदा झालेला पाहायला मिळेल. तर आपल्याला काय करायचं आहे ना, मक्का पीक जेव्हा आपलं 25 ते 30 दिवसाचा मधात असते ना त्यावेळेस आपल्याला तिकडे पहिल्या फवारणीचं व्यवस्थापन करायचं आहे. आणि पहिल्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला सगळ्यात जे पहिलं प्रोडक्ट वापरायचं आहे ना ते म्हणजे साफ्टेन, की जे मक्का पिकाची चांगल्या पद्धतीनं ग्रोथ करते आणि ग्रोथ तर करतेच करते, थोडासा फुटवा होऊन त्याची ग्रोथ होत असते. म्हणून शेतकरी मित्रांनो मक्का पिकामध्ये शेतकऱ्यांची पहिली पसंती आहे साफ्टेन. साफ्टेनचा वापर आपल्याला तिकडे करायचा आहे ना तर 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला जवळजवळ 35 ml पर्यंत आपल्याला साफ्टेनचा वापर तिकडे नक्कीच करायचा आहे. याच्यामुळे तुमच्या मक्का पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं सुरुवातीची इनिशियल जे ग्रोथ असते ना ते चांगल्या पद्धतीनं तुम्हाला झालेली पाहायला मिळेल. दुसरं यामध्ये शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लष्करी अळी झाली किंवा मक्या पिकामध्ये जे काही अळी असते ना, जे पोंग्यामध्ये असते त्या अळीचं नियंत्रण करणं देखील तिकडे खूप जास्त महत्त्वाचं असते. तर त्याच्यासाठी तुम्ही काली 100 नावाचं जे काही प्रोडक्ट आहे ना तुम्ही त्याचा तिकडे वापर करा. हे एक जबरदस्त ऑर्गॅनिक बेस्ड इन्सेक्टिसाइड आहे, याचे रिझल्ट खूप छान शेतकऱ्यांना आलेले आहे. तर तुम्ही त्याचा तिकडे वापर करू शकता. आणि याचा वापर करत असताना 15 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला जवळजवळ 8 ते 10 ml पर्यंत काली 100चा तिकडे वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो काली 100 जर भेटले नाही ना तर तुम्ही तिकडे नक्कीच तुम्ही शूटरचा वापर करू शकता. आणि शूटरचा वापर करत असताना 25 ml प्रति 15 लिटरच्या पंपासाठी नक्कीच तुम्ही तिकडे शूटरचा वापर करू शकता. यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचा टप्पा येते ते म्हणजे बुरशीनाशक. बुरशीनाशकामध्ये तुमच्याकडे जे काही जवळचं बुरशीनाशक असेल ना तुम्ही त्याचा तिकडे वापर नक्कीच करा. बुरशीनाशकाचा वापर करत असताना जर लिक्विड फॉर्मवाले असेल तर 15 ते 20 ml पर्यंत नक्कीच घ्या. पावडर फॉर्मवाले पण तुम्ही 15 ते 20 ग्राम पर्यंत नक्कीच तिकडे घेऊ शकता. आणि अशा प्रकारची ते एकंदरीत जे फवारणी आहे ते मक्या पिकाला सुरुवातीच्या अवस्थेत स्वस्तातली मस्त फवारणी हे करू शकता. कारण जर आपण सुरुवातीपासून जर अधिक खर्च करतो म्हटलं ना तर थोडंसं अवघड जाते. मक्या पिकाच्या खत व्यवस्थापनामध्ये आपण शक्यतो जास्त खर्च केला पाहिजे, कारण मक्का पीक हे खादाड पीक आहे आणि त्या पिकाला आपण जेवढं चांगलं खत व्यवस्थापन करू ना तेवढं चांगलं ते आपल्याला समोरचं उत्पादन हे देत असतं. म्हणून हे स्वस्तातली मस्त मक्या पिकासाठी पहिली फवारणी आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्कीच याचा वापर करून बघा आणि तुम्हाला हमखास चांगल्या पद्धतीचं तिकडे उत्पादन झालेलं पाहायला मिळेल. अशाच माहितीसाठी तुम्ही नक्कीच आपल्या भूमी ॲग्रोच्या यूट्यूब पेजला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ इतर मक्का उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर शेअर सुद्धा करून घ्या. धन्यवाद.